ढंपर जोमात, मशीन कोमात, मालकाच काय मालकाच मिनिटं भरत. तर पब्लिक कशा आहात? स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये डंपरला झाली टपली. ते काय आसिफ किराणा स्टोर यांना माती टाकायची होती, म्हणलं यावा बघून हे प्रथमेशची कशी माती नाही का. इथं आलो बघतोय काय तर माती तर डंपर गावासला मागून रेटा मारायचं काम तर मशीन भावचं चालू होतं. त्यातील त्या तिकडे दुसरा अलिबाग बी फसून बसला इकडे मध्ये. नेमकी आता मशीन माती मोकळी करायला आलाय का डंपर मोकळं करायला आलाय तेच नाही माहिती. हा ते तिकडून जेसीबी मालक म्हणतोय जाळ हो तिकडे आपले मिनिटं भरते, संपला विषय. यांचा जाळ इकडे ठेवून निघालो आपल्या धुराकडे. मग हायवा काय निघतोय आता, ते मोठा खंदीला आणावं लागेल तेव्हा निघन तो.
कैसा है भैया तू?
तिकडून काय आलो ही बसलं इकडे हिंडीत, म्हणलं चल तिकडे आपण बघून येऊ माती अजून कश काय नाही का. त्याला म्हणलं गिळेला नाही मी अजून गिळायचंय मला घरी जाऊन. नाही नाही म्हणलं थांब तुला 5 मिनिटाचा टाइम लावून देतो, त्याच्यावर गेला तर तुला एक 5 रुपयाचा चहा मला. त्याला म्हणलं जीव घालतोय असं हिंडतो संध्याकाळपर्यंत. 5 मिनिटं काय 42.5 मिनिटांनी सोडलंय घरी. घरी येऊन बघतो अख्ख्या गल्लीत सगळे कापड बाजार आणि कपडे टांगे, कोण लागत असले येऊन घेऊन जा आमच्या गल्लीत. गल्लीला मारली बुक्कीनं आलो इकडे चहाची बोली घ्यायला. तेवढ्या तिथं आपला जिम ट्रेनर आला, त्याला म्हणलं चल तुला वाटी भरून चहा पाहिजे. हाय तेवढी उलशी ढेरी दाबिली गाड्या यांच्या दोघांच्या मध्ये बसून. इकडे पावसाचं वातावरण झालतंय गाड्या याच्या उलटाच्या आधी आपलं तिकडे उलटा म्हणलं ना ते उलटा पालता करीन आपलं. मग काय निघालं चहा बी ढोसून मस्त पैकी असं. आता काय रिक्स नाही घेतलं भाऊ यावेळेस मध्ये बसायचं नाही तर अख्खा चहा मा बाहेर, चहा बाहेर आणि तात्याच आहे भूत मला दुकान काय तर म्हणे तुम्हाला एक बिस्किटचा पुडा आणलाय माही एक रील एडिट करून द्या. म्हणलं काय विषय नाही, तुझ्या दुकानात येईन चॉकलेट देईन काहीतरी घेऊन जाईल. जसं आभाळ फुटी तसा पाऊस आलाय संध्याकाळ पोर लागले म्हणाले या इथे रोडवर तिथे ईज पडली म्हणे, पडली तर आण म्हणलं उचून होईन तुला खेळायला. खरंच पडली का काय ते गाड्या कम थांबल्या तिथे एकमेकांपुढे. नाही नाही, त्याच्यात कॉम्पिटिशन लागलं होतं म्हणे तुझा आधी, नाही नाही तुझा आधी, नाही नाही तुझा. अरे इकडे पाणी तर एवढं पळू राहिले तळ्यावानी. म्हणलं आता आवरावं लागत आहे काय ना आपल्याला बी भांडे कुंडे आपले निघावं लागत आहे दुसऱ्या गावाकडे, नाहीतर भेटायचे सगळे गाववाले तिकडे तळ्यात सकाळी. तू कसा आला रे? मी होय, मी आलो कोणाच तरी कपाटावर बसून. काय उद्योग नव्हता म्हणलं चला चंद्राला झूम करून बघू नाही का, नुसतं अल्ट्राच करू शकतो काय झूम, आपला फोन बी करतोय.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
काय उद्योग नव्हता ते दिलंय कॉम्पिटिशन लावून मग फोनचं.
हाँ ना ना भाई बेस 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 ठोका भाई.
त्यांची साऊंड बिऊंड बंद करून दुकान बिकान बंद करून निघालो मग आपल्या घराकडे. पावसा पाण्याचं नाही जायचं वाहून, त्याच्या आधी उलटा आपल्या घरी. आवडला असेल तुम्हाला आजचा ब्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. कुलूप काय 2-3 दिवस लागत नाही, त्याच्यामुळे मी आतबत राहतो. तुम्ही त्या लाईकच्या आणि फॉलोच्या बटनाला आत बा. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.